तर नमस्कार मित्रांनो, थेट कोकणातून पुन्हा एकदा स्वागत आहे आणि आपल्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये सुद्धा स्वागत आहे. तर मित्रांनो, आपलं आता सामान सर्व रेडी झालं आहे. हे बघा, पाहू शकताय तुम्ही, हे आपण सामान घेतलेलं आहे, चिकन पेस्ट, आला पेस्ट, कांदा वगैरे सर्व. आणि ह्या साईडला इकडं आपण कलेजी फ्राय घेतला आहे, इकडं चिकन कौल फ्रायसाठी, आणि इकडं आपण चिकन रान लावणार आहोत. हे बघा, कौलंसुद्धा घेतलेत आपण. तर आपलं लोकेशन बघा. मित्रांनो, आता आपण सर्व चिकनला आला पेस्ट वगैरे लावून थोड्या वेळासाठी मॅरिनेट करून ठेवू आणि आपण आता चुला पेटवून घेऊया. तर मस्तपैकी आपली आता चुला पेटवून झालेला आहे मित्रांनो. तर मित्रांनो, आजची रेसिपी आहे ती म्हणजे कलेजी फेटा फ्राय. तर पाहू शकताय, एकदम मस्त असा वास सुटलेला आहे मित्रांनो, गरमागरम. तर मित्रांनो, आज आपण थोड्या वेगळ्या पद्धतीने चिकन रान बनवलं आहे, गावरान पद्धत आपल्या गावाकडची. तर तुम्ही पण या चिकन खायला. तर आपला चिकन रेडी आहे मित्रांनो. तर चला मित्रांनो, आता आपली पार्टी झालेली आहे आणि आता आपण चाललो घरी. तर तुम्हाला सुद्धा अशी रेसिपी आवडली असेल तर कमेंट करून नक्की सांगा. आपण पुढल्या वेळेस अजून नक्की वेगळा प्रयत्न करू. आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये.